नमस्कार. तर तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे, आपल्याकडे नवीन दोन एक आजी आणि आजोबा आलेले आहेत. आजोबाचा आवाज आणि आजोबा <laughs> तर आजोबाचं वय खूप आहे, वय वर्ष 90 आहे आजोबांचं. आणि आजी पण तशी चांगली आहे, सगळेच चांगले आहेत. तर आजोबांचं काय झालं की नखं खूपच वाढले होते, खूप दिवसापासून आजोबा रस्त्यावर बसलेले होते आणि कोणीतरी आजोबांना आजारी पडल्यावर ससूनला नेऊन ॲडमिट केलं होतं. त्याच्यानंतर आपण 2-3 महिन्यांनी घेऊन आलो आपल्या आश्रमात.
झालं म्हणत तर झालं सगळं.
हां झालं, भिजायला घातलेत मी पाय जरा आजोबांचे नखं काढावे म्हणून. तर आता आजोबांना पण भेटू आपण, इकडं बाहेर बसलेत येऊन खाली. काय झालं?
झालं निघालं.
ते भिजू घातले जरा पाय, म्हणजे नखं निघतील.
इकडे.
निघतात ना? तर मी बकेटात भिजू घातलेत, लय नखं वाढलेत. बघू हाताचे काय ते, हाताचे पण लय वाढलेत नखं. काढू का हाताचे आधी? त्यांनी बघू काढून आधी, मग ब्लेडनं काढू. हा घाबरू नका बरं, भिजलेत निघालेत. आपण इथलं पुन्हा गोळा करून घेऊ. नाही नाही घाबरू नका, मासे मला दिसायला लागले मध्ये. हा नाही नाही लागणार. हा पुढचं पुढचं काढणार आहे. छान, बघू असं करा. हा निघाले आता मस्त. पायाचे पाय वरी ठेवा, बघा कसले इथं वरी ठेवा पाय. पायाचे तर लय वाढले, तर भिजल्यामुळं आजोबांचे नख पटपट निघायला लागले. लय वेळ भिजू घातलेत मी बकेटात. आजोबांना जोडा आणायचा आहे. होय आजोबा, तुम्हाला जोडा आणायचा आहे, अजून बुट आणायचा आहे ना?
काय हे फाटकू तुटकू घालायचं नाही.
का बर फाटकं तुटकं?
काय होतं त्याला आता?
सगळे भिजल्यामुळे नख पटापट निघायला लागले.
आपण चांगलं राह.
चांगलं राहायचं, चांगलं.
प्रेमी काढली होती जायला गेलो भावाच्या. ठीक आहे, तुम्हाला नाही तिथं आहे ते त्या लडकतवाडीला कुंडोलीला तिथे आहे ते.
चोळा जरा चांगलं. आजोबांची एवढे नखं निघालेत आता. सगळी नखं काढले मी, मोठे मोठे सगळे पायाचे भिजले होते. तर म्हातारी माणसं वयस्कर आहे ना, कोणाला हात पण लावू देत नाहीत अंगाला. आजोबांनी लावू दिला पण. वरती नख वगैरे काढून झालेत आजोबांचे.
उघडो उघडो सांग उघडा.
हे तरडासारखा अंग धरता उघडा ऊस खांदला उघडा कोण म्हणे का आता उघडा ऊस खांदतोय आणि काय. आणि ते बी असं कुदरी खांदून असं बांधायचं एवढं करावं.
हे इकडं दोघी, हे इकडं दोघं.
हा.
काय सांगतात आजोबा?
एवढा कोंब राखायचा ऊसाचा आणि माती लावायचं दोन्ही बाजूने हाताने.
हा. बर.
हा, कुदरी खांदून.
बर.
हा, आणि एवढाच कोंब राखायचा मध्ये.
हा हा.
हा.
बरे का? चहा पाणी झालं का?
हा.
चहा पाणी झालं?
झालं झालं.
झालं.
हा.
गप्पा मारा तुम्ही. हा.
हा हा.
भंडारी बरे का?
हा.
करमते का आता?
हा.
गप्पा मारायला काय मग आजोबांना बोलायला काय म्हणते छकुले?
उलक शिस लावला म्हणती.
हा.
तर
सराई सराई.
सलाईन लावलं ससून मध्ये.
ऊस खांदतो उघडा.
बर बर बर.
मला पण लावलं होतं.
त्याला लोक म्हणायचे ह्याला यायला अंग लोखंडाचा आहे का म्हणायचे,
मग काय
ससून मध्ये.
तिकडून आणलं मला म्हणते.
लोखंडाचा
हा हा हा.
हा
म्हणायचे.
हा बोल थोडं.
हा. बोलतोय का आजोबा संग?
हा, त्यांना मी आता स्वामींचं भजन शिकवणार.
कुठे जायचं झालं तरी कापडे घालायचे नाही आता येईल बघ.
शिकव शिकव, त्यांना बी भरपूर भजन येते. काय चाललंय मग?
बसलं ते.
बसला. काय चाललंय अक्का?
आणि जाताना
मग चहा पाणी वगैरे झालं का?
सगळ्याच्या पहिला चहा घेतलाय.
हा का? <laughs> काय म्हणतात डोळे?
गरम चहा पूर्ण एक बिस्किटचा पुडा खाल्लाय.
डोळे काय म्हणतात? होय, डोळे काय म्हणतात?
डोळे छान आहेत मॅडम, हो का?
बघू. हा, पांढरे शुभ्र आहेत.
आहेत ना?
हा, मंगल मावशीचे पण छान झाले.
हो.
आता झालं थोडे दिवस घालायचा चष्मा, अजून थोडे दिवस.
हो.
हा, वाकायचं नाही जास्त खाली.
अजून थोडे दिवस घालायचं का? नाही, नाही वाटत.
बरे ना तुम्ही सगळे?
हो, छान आहे.
आका, सुशेला मावशी काय चाललंय?
बरं चालेल, बसले.
काय होतंय का?
काय नाही होत.
छान आहे तू, मस्त. चला आता अजून काही लोकांना भेटायचे मला.
भेटा भेटा.
भेटू?
हो, भेटा ना.
<laughs> बघा तिकडं, तिकडं बघा, हसायचं किती चाललंय, गप्पा मारायचं दोघांचं. <laughs> हा, इकडे ही पब्लिक काय करतय? चांगलं झालं का तुम्ही?
हो, झाल्या चांगले आता.
व्यवस्थित आहे का तुम्ही?
होय, मी व्यवस्थित झाली आहे.
एकदम छान.
अगदी.
काय त्रास होतोय का आता?
अगदी छान. नाही नाही.
बघू डोळे, डोळे बघू.
पुरत ना त्या
हा, डोळे पण छान आहेत. काही नाही, काही नाही, काही नाही. सर्दी बरी झाली ना आता?
हां.
काय म्हणताय मामाजी?
हो.
काय चाललंय आज? सगळ्याला विचारायचं काय चाललंय, काय म्हणते डोळे तुझे?
काय चाललंय आणि?
बघू बघू.
छान आहे.
हा, जरा मागं करते डोक्याचं.
बुडक्यात
बघू मृदुलाजीचे डोळे काय म्हणतात. मस्त, छान. बघू तुमचे.
माझे मस्त आहे, एकदम मस्त आहे,
एकदम. मेहंदी कधी लावली तू?
व्यवस्थित झालं.
इकडे तू मेहंदी कधी लावली तू? इकडे ह्या साईडला माग नाही लावायचं,
मेहंदी होय, मेहंदी का काल लावली, रात्री लावली, परदेशी लावली.
मागं सर थोडस बघू.
त्या काय
आणि गेलो
हे बघा हिला किती येड आहे. कुठे सांगितले तुला मेहंदी लावायला?
आपली लावली सूक्ष्म लावायला एखाद्या बारी लाव वाटती.
हा लय शाणी आहे बघ.
आपली कायम लावते ती लावली,
काम नाही ना, काम नाही तर काय करू?
मग लावली
बघू खालून खालून बघू. हे बघा तुमच्या कुंभारने मेहंदी कशी काढली आहे बघा. आता मेहंदी नटायचं काय दिलं नाही ना, लय दिवस झालं, तर बिचारीला नटू वाटलं, मेहंदी लावली रात्री. रात्री लावली आहे
रात्री परदेशी लावली.
धुवाय
मग एका हाताला परदेशी, एका हाताला काय लावली, दोन्ही हाताला एका स्लो एकदम नाही लावता येत. मग काय करायचं?
बघा. ह्यांना कुणालाच लावली नाही का बाकीच्यांना?
बाकीच्यांना नाही लागत, मग काय करू? लागतच नाही लागत.
तुम्हाला लागत नाही का मेहंदी?
नाही, अजिबात नाही लागत त्यांना,
मला नको बाबा
हा
नको म्हणते.
म्हणली मला ती तुला जाऊ का बामाची, मला नको, मला जायचं.
व्यवस्थित लावली तर आहे, मग काय करायचं?
हा ना, चला जरा बाहेर,
आज असे हाताने माती लावायची मांडल्यावर त्याला ताकद किती पाहिजे? खांदायचे माती लावायची, माती लावायची.
चला बाहेर सुशीला मावशी वगैरे. आणि तर ताई काय म्हणताय, वॉक करा जरा, वॉकिंग करा, वॉकिंग
मी बरी आहे.
आणि
थोडंसं करायचं
वॉकिंगचा अर्थ काय?
2 दिवसाला शेवटायचं कुदळ कुदळ
वॉकिंगचा मला माहित नाही. थांब थांब.
त्याला असे पुढे फणी काढायची आणि ते वाटी करायची, म्हणजे कुदळीने असं माती लावायची.
म्हणजे फिरायचं. बसा आता. आणि ताई खुर्चीवर बसा, राकेश पशी बसा, राकेश पशी.
बरं का मॅडम, तिला काय म्हणलं, उठलं उठल्या चक्र मार म्हणजे सुधी दिशील तू.
हा
10 कवायने चक्र मारायची
मारतायत का मग चकरा व्यवस्थित?
मार चक्र मार.
मारते.
विठ्ठला बांध.
आजोबा तुम्हाला कीर्तन भजन येत आहे ना? भजन येतं ना तुम्हाला? म्हणा ना एखादं, ह्यांना म्हणून दाखवा.
विठ्ठला तू येडा कुंभार, आई रे मेली बाप गेला, सांभाळ रे मला नरदिये मातीत रे जाणार. ये ग ये ग, नाही नाही, हा वा बरोबर आहे. ये ग ये ग विठाबाई, माझ्या पंढरीची आई, भीमाली चंद्रभागा, माझ्या चरणाची गंगा, तुझा रंग माझ्या गोरी, माझ्या अंगणी नाचा, तुझी गळा काशी पितांबर, आवडी निरंकार हेची ध्यान, हेची ध्यान, आवडी निरंकार हेची ध्यान.
पितांबर.
कालची गवळण म्हणा, कालची गवळण.
थांबा, तुम्ही काय मध्येच बोलता त्याला कशी कसा सारखं मला हिचं काय होते होते. तुझ्या गाय काशी पितांबर आवडे करे हे जाण. बाप रुक्मा देवीवर, बाप रुक्मा देवीवर, तुषार गळा कास पितांबर, आवडे निरंकार हे ध्यान. आणि काय म्हणा, भूत स्वप्नाची जोडी मंगळी ठेला आवडी, हे पण झालं. आता काय झालं? आता तुम्ही काय करा, टाळ घ्या टाळ आणि वाटण चला.
काय जायचंय का पालखीत ह्यांना सगळ्याला घेऊन? आ
कारण दिंडी आपली बी
दिंडी आपली बी दिंडी. <laughs> एवढ्या लोकांची दिंडी काढायची आहे पण बघा आता. होय, ज्ञानोबा तुकाराम माऊली.
ते मला दे
<laughs> आजोबांना आमच्या बोलायला लागतं, लय बोलायला लागतं. मग आता आजोबा गवळण म्हणणार आहेत. उठा इकडं मंगलमावशी, या.
नाही का बसत नाही.
बसायचं नाही? हा,
गवळण म्हणा, गवळण.
दही दूध लोणी साखर पाणी, बाई ग माझ्या दुधात नाही पाणी, ग बाई माझ्या दुधात नाही पाणी.
नाही पाणी.
झाली एक झाली, दुसरी दुसरी दुसरी.
अजून एक म्हणा, अजून एक बोला.
थांब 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 जरा आता जरा माझ्या हाता आयुष्य थांबावं लागते.
आठवण येऊ द्या ग. सारखं आजोबाला बोलायला पाहिजे. एवढ्या गवळणी उभारल्या आता सगळ्या पुढं. <laughs>
तू कृष्ण काळा मी राधा गोरी, तुझी न माझी नाही तीन जोड, काना पदरला धरू नको सोड, ए काना पदरला धरू नको सोड, तुझी न माझी नाही तीन जोड, काना पदरला धरू नको सोड.
बसा.
आता बसतो. आता पाय का नीट काय करायचं माझं?
काय पाय नीट करू का? बर बर.
गोळी दिलीच नाही, रात्री बी दिली नाही.
आता तुम्ही सांगा मला, तुम्हाला काहीच आजार नाही, मग कुठली गोळी देऊ? हा, पायाची गोळी. तुम्ही नीट होणार आहे लवकर.
हे हे काय बरं का, हिथनं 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 एवढं खाली दुखतं, हेच वर, दुसरं काय नाही.
हा, ते आता पहिलं काम केलेलं आहे तुम्ही, ते आता म्हातारपणाला दुखणार.
नाही नाही, अहो, ही दुख ही ना हा दुखत हेच नाही, इकडे खाली दुखतंय.
मग तेच दुखतात, पायच दुखतात, काम केलेलं फिरलेलं. चला, खाली येणार आहो का माझ्या बरोबर? खाली येणार आहो का?
कुठे?
खाली.
जायचं ना.
जायचं.
आता का ना, आता पाच बुटा का नाही. कुशार कुत्री दोन धरायचं, इकडे एक धरायचं, इकडे एक धरायचं आणि तिकडे माळाला जायचं, तिकडे डोंगराला.
बर, तर असं आहे आमचं शोध वृद्धाश्रमाचं परिवार. हे छोटस सगळे कलाकार आहेत, सगळे म्हणजे एकशे बडकर एक आहेत.
होय. एवढा तसं धरणार. होय.
आणि आजोबा आल्यापासून तर आमच्या आश्रमाला अजून रोषणाई आलेली आहे. काय भंडारी, भंडारींना आमच्या मित्र आले, खूप गप्पा मारतात दोघ जण बसून. तर म्हणा असंच भेटूया म्हणा पुढच्या व्हिडिओमध्ये.
त्या एरियामध्ये.
धन्यवाद.